आता हे जे हार्वेस्ट केलेलं नेपियर आहे, आता एकदम हे प्लॉट जो आहे तो एकदम ओलसर आहे, म्हणजे मॉइश्चरचं प्रमाण भरपूर आहे. म्हणजे आता त्याला जर पिचकिलं किंवा ह्याला जर असं पिचकून हे जर केलं तर अक्षरशः पाणी गळतं आहे असं ह्याच्यामध्ये हे आहे, मॉइश्चर जास्त आहे, पाणी जास्त आहे. आणि मग हे हार्वेस्ट करत असताना आता इथं जे आपण जर बघितलं तर हे असं मोठाड मोठाड हे सगळे मी दाखवेन की अशा पद्धतीने हे दोरे दोरे जे आहेत ह्याचे तयार होले आणि हे थोडंसं मोठं होत आहे. हे आपल्याला ग्राइंडरमध्ये टाकायला प्रॉब्लेम नाही, हे बारीक होईल. पण ह्याच्यात मेजर इश्यू जो काही येतोय, आता हे मशीन किती नागनाथ किती भरले आज? दोन ट्रॅक्टर भरले का एक?
दोन दोन डबके फक्त टाकले.
दोन, हां, फक्त हे दोन डबके टाकले का?
हां, फक्त दोन डबके टाकले.
मग हे दोन डबके टाकल्याच्या नंतर हां हो अडकून बसायला म्हणजे हे जाम व्हायला पन्हाळा असंच की सगळा.
टाकलं, एक डबकं टाकलं की अडकून बसायला. हां, हे जाम होईल. हां,
तर हे जे आहे ह्याच्यामधलं ह्या ब्लेडा ज्या आहेत त्या आपल्या, हां म्हणजे टोटल ह्याच्या बारा ब्लेड आहेत, तर बारा ब्लेडमधल्या सहा ब्लेड जे आहे ते फक्त ठेवल्या होत्या.
आपण सहा ब्लेडा काढल्या होत्या मी. हां हां.
मात्र आता हे ओलसरपणा जास्त असल्या कारणानं हे चोंदून जास्त बसायले, पाणी ह्याच्यात जास्त असल्या कारणाने ब्लेडची संख्या कमी केल्यामुळे जे आहे ते प्रेशर जे आहे ते याच्यामध्ये जायला पाहिजे तर ते ते भेटणं गेले. त्याच्यामुळं आता हे चोंदण बसत असल्या कारणानं दरवेळेस ते पन्हाळ काढणे आणि हे सगळे कुटाणे होत असल्या कारणानं आता सहा जे काही ब्लेड होत्या तर त्याच्याऐवजी आता हे परत एक्स्ट्रा ब्लेड वाढून जे आहे ते ह्याच्यामध्ये आता लावण्यात येत आहेत आणि पुढचं हार्वेस्टिंगचं जे आहे ते नियोजन ह्याच्यामध्ये करण्यात येत आहे. त्याच्यामुळं ब्लेडची संख्या वाढवल्यास ही जी काही दोरे दोरे जी काही होलेली आहे असं हे थोडंसं मोठं मोठं जे काही तयार होत आहे तर त्याच्याऐवजी ते परत लहान होण्यास जे आहे ते आणखीन तिथं जे आहे ते मदत होणार आहे. स्पीडला काही फरक पडतंय का नागनाथ?
पिल्ला नाही काय पिल्ला नाही काय.
म्हणजे आता ब्लेड वाढवल्यामुळं स्पीड कमी किंवा परत ते हार्वेस्टिंगसाठी करताना समजा आधी ब्लेड जास्त कमी केल्याच्या नंतर जास्त आधी कापीत होतं आता कमी होईल असं काही नाही होणार?
काही नाही, काही नाही, नाही नाही नाही.
बर,
फक्त हे असल्या घासाला
हां
पहिल्यापेक्षा जास्त बारीक होणार आणि प्रेशर वाढणार.
लहान होईल.
हम्म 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 अशा पद्धतीने ही तयार होतोय माल. आता इकडचं जे आहे ते नेपियर लागवडीसाठी ठेवलेलं आहे, पुढं बेण्यासाठी इकडचं काढण्यात आलं.